श्री स्वामी मैत्रिणींनो, माझ्या आयडीमध्ये आपलं स्वागत आहे. हे मी ब्लाऊज गेल्या आठवड्यात एकाच क्लायंटचे ब्रायडल असे तयार केले होते. वेगवेगळी बॅक डिझाईन, स्लीव्ज डिझाईन, स्लीव्जला लटकन लावले होते. हा पण बॅकला न्यू डिझाईन आहे, सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. हे लटकन पण खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत आता, मॅचिंगमध्ये स्टोन लावून. नंतर हा रेडवाला पण ट्रेंडिंगमध्ये डिझाईन आहे चालू सध्या. स्लीव्जलाही त्याला मॅचिंग असे लटकन लावल्यात आणि लेस लावली. खूप छान वाटत होता ब्लाऊज. आणि हा पण साऊथ इंडियन पॅटर्न सिम्पल असा लेस लावून मोती लेस लावलेली आहे त्याला स्लीव्जला पण. खूप छान सिम्पल असा वाटत होता, मला तर खूप आवडला. बॅकलाही लेस लावली होती. आणि हा न्यू बोटलीमधून काहीतरी वेगळं करून बघण्याचा प्रयत्न केला. हाही खूप छान वाटला, तुम्हाला सगळ्यांना पण खूप आवडलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणता ब्लाऊज आवडला आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटतात मला नक्की सांगा कमेंट करून. Thank you.